नमस्कार, V24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बघूया पुढील बुलेटिनमध्ये. माहूर तालुक्यातील सिंदखेड पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले लोकरवाडी गावकऱ्यांच्या दक्षतेमुळे कत्तलीसाठी जाणारे गोवंश बचावले. 28 एप्रिल रोजी गावात लग्न असल्याने रात्री जागरणकरिता काही तरुण मंडळी गावातील मुख्य चौकात बसले होते. अचानक एक पिकअप टेम्पो नावाची वाहन रात्री 2 वाजेच्या सुमारास गावातील रस्त्याने अतिवेगाने आल्याने रस्त्यालगत असलेले नागरिकांत घबराटीचे वातावरण पसरले. लगेच काही मिनिटात दुसरी वाहन पिकअप टेम्पो MH 26 BE 6829 या क्रमांकाची गाडी आल्याने तरुण मंडळींनी गाडी अडवून तपासणी केली. गाडीत गोवंशाच्या जातीचे एकूण 11 जनावरे बेशुद्ध करून चारही पायांना दोरीने बांधून एकाच गाडीत असे अत्यंत क्रूर व निर्घृणतेने वाहनात डांबून दोरीने पाय व तोंड बांधून चारा पाणी सोय न करता दाटीवाटीने अपुऱ्या जागेत कोंबून कत्तलीसाठी अवैधरित्या वाहतूक करताना आढळून आले. वाहन चालकासोबत दोन युवक व त्यांच्याजवळ एक मोठा पिशवीत लोखंडी रॉड व काही दगड आढळून आले. काही तरुणांनी लगेच सिंदखेड पोलीस स्टेशनला भ्रमणध्वनीवर संपर्क करून सदर घटनेची माहिती दिली. पोलीस येण्याच्या अगोदरच गोतस्करी करणाऱ्या तिघांपैकी एक तरुण पलायन केले. वाहन चालकास पुढील माहिती गावकऱ्यांनी विचारणा केली असता अगोदर एक गाडी गेली होती, त्यातसुद्धा कत्तलीसाठी गोवंशी जातीचे जनावरे होते, अशी कबुली वाहन चालकांनी दिली. काही वेळात घटनास्थळी सिंदखेड पोलीस स्टेशनचे जमदार संजीवन सानप, वाहन चालक किसन राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी चौकशी करून जनावर बेशुद्धीत असल्याने लोकरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात ठेवण्यात आले व एक गाय दगावल्याचे दिसून आले. सकाळी गोविंदपूर गावाचे एक अज्ञात व्यक्तीने गावात येऊन हे सर्व जनावरे माझे आहे व मी या जनावरांना कत्तलीसाठी नाही तर विकण्यासाठी आणले आहे, असे बोलून गावातील तरुणांसोबत वाद घातले. गावकऱ्यांनी त्या व्यक्तीला पोलीस येणार आहे, तुम्ही थांबा असे बोलताच त्या व्यक्तीने पोलीस येण्या अगोदर दोन चाकी गाडी AP 01 AA 5041 या क्रमांकाची गाडी सोडून पळून गेला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांच्या उपस्थितीत जनावरांचे डॉक्टर, पोलीस कर्मचाऱ्यांचा संपूर्ण टीम घेऊन पंचनामा व जनावरांना प्रथमोपचार करून गोशाळेत पाठवण्यात आले असून एक पिकअप टेम्पो व दोन चाकी गाडी ताब्यात घेतले. प्रतिनिधी सुनील राठोड.